आणि देशामध्ये कुठलीही पार्टी सत्तेमध्ये जर आली, कोई भी औरत मस्जिद की मौलवी नहीं बन सकती, कोई भी औरत चर्च की फादर भी नहीं बन सकती, लेकिन कोई भी औरत इस देश की प्रधानमंत्री बन सकती है, राष्ट्रपति बन सकती है, सरपंच बन सकती है, कलेक्टर भी बन सकती है और ये अधिकार सिर्फ संविधान देता है. आणि त्या संविधानाची अंमलबजावणी झालेला आजचा हा 26 जानेवारीचा दिवस आहे. एकूण कायद्याचा पहिला नियम आहे साहेब, की मला कायदा माहीत नव्हता म्हणून तो मोडला गेला, त्याला एक्सक्यूज नाही. म्हणजे गाडीवर ट्रिपल सीट जाताना साहेबांनी आपल्याला अडवलं म्हणून त्यांना म्हणायचंय का, साहेब मला माहित नव्हता हो कायदा, मला माहित नव्हतं डबल सीट जायचंय का ट्रिपल सीट जायचंय, माझ्या गाडीची कपॅसिटी आहे तिघांनी बसायची, त्याच्यामुळे कायदा मोडला गेला. कायद्याचा पहिला नियम आहे, मला कायदा माहित नव्हता म्हणून तो मोडला गेला, याला कायद्यामध्ये एक्सक्यूज नाही. बाबासाहेब आंबेडकरांनी मनुस्मृती नावाचा ग्रंथ आधी नीट वाचलाय, आकलन करून घेतलाय, व्यवस्थित चाललाय आणि त्याच्यानंतर त्याचं प्रतिकात्मक दहन केलेलं आहे. लक्षात घ्या, त्यांच्या लक्षात आलं वाचल्यानंतर की त्या मनुस्मृतीमध्ये लिहिलंय की यत्र नार्यस्तु पूजन्ते रमन्ते तत्र देवता. एका बाजूला स्त्रीला देवीचा दर्जा आणि दुसऱ्या बाजूला त्याच मनुस्मृतीमध्ये असं लिहिलंय की न स्त्री स्वातंत्र्यमर्हती, स्त्रीला कुठल्याही आणि कसल्याही प्रकारे स्वातंत्र्य देता येणार नाही. आणि बाबासाहेबांच्या लक्षात आलं, अखंड गुलामी या भारतामध्ये जन्माला घालणारा हा मनुस्मृती नावाचा ग्रंथ या देशातून हद्दपार केला पाहिजे, म्हणून त्यांनी मनुस्मृतीचं प्रतिकात्मक दहन केलं. पुराव्याशिवाय आपण बोलायचं नाही. एक पुरावा, सगळ्यात महत्वाचा पुरावा, तो ऐतिहासिक संदर्भ आहे. ड्राफ्टिंग कमिटीमध्ये टोटल 7 सदस्य आहेत. त्या 7 सदस्यामधला एक टी टी कृष्णमाचारी नावाचा सभासद असं लिहितो, त्यातला सभासद लिहितो. काय लिहितोय की त्यातले जे 2 सभासद आहेत दिल्लीपासून बरेचसे लांब राहत आहेत, त्या संविधानच्या त्याच्यामध्ये कामामध्ये आलेले नाहीत. एका सभासदाचा डीपी खैतान नावाच्या सभासदाचा मृत्यू झालेला आहे, ती जागा परत भरण्यात आलेली नाही. 2 सभासद आजारी आहेत, ते कधीच तिकडे आलेले नाहीत. एक सभासद अमेरिकेला गेलेला आहे, परत तो भारतामध्ये आलेलाच नाही. राहिले कोण? डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर. मग डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी एकट्यानं 2 वर्ष 11 महिने 18 दिवस अहोरात्र जागून त्याचा ड्राफ्ट तयार केला गेला. बऱ्याच दुरुस्त्या त्याच्यामध्ये झालेल्या आहेत आणि त्याच्यानंतर भारतीय संविधानाला पहिलं उत्तर मिळालं. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनीच ते निर्माण केलं. संविधान ज्यावेळी पहिल्यांदा निर्माण झालं त्यावेळी त्याच्यामध्ये सुरुवातीला 395 कलम आहेत. किती? 395 कलम. मग 395च कलम का? काही इतिहासकारांचं म्हणणं असं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी त्यांच्या आयुष्यामध्ये 3 गुरु मानले होते. एक होते तथागत सिद्धार्थ गौतम बुद्ध, दुसरे होते संत कबीर आणि तिसरे होते महात्मा फुले. महात्मा फुले पुण्यामध्ये ज्या वाड्यात राहत होते त्या वाड्याचा नंबर होता 395, म्हणून आपल्या गुरुला समर्पण म्हणून संविधानात 395 कलम.
आता त्याच्या पुढे एक गोष्ट जाऊन सांगतो, अजून दोन उदाहरण. भारतीय संविधान फक्त भारतामध्येच उपयोगाचं आहे असं नाही. भारतीय संविधान लिहून पूर्ण झालं, ते ब्रिटन निघून गेले आणि ब्रिटनचा विन्स्टन चर्चिल नावाचा पंतप्रधान त्या काळामध्ये असं लिहितो की भविष्यात आमच्या देशात, कुठं इंग्लंडमध्ये ज्यावेळी अराजकता माजेल आणि इथलं सामाजिक स्वास्थ्य धोक्यामध्ये येईल त्यावेळी भारतीय संविधानाचा वापर आम्ही आमच्या देशात मोठ्या अभिमानाने करणार. कोण सांगताय? विन्स्टन चर्चिल, ब्रिटनचा पंतप्रधान. दुसरं उदाहरण, चार स्तंभ असतात लोकशाहीचे, चार स्तंभ आहेत आपल्या. एक शासन आहे, दुसरं प्रशासन आहे, तिसरं न्यायव्यवस्था आहे, चौथं काय आहे? प्रसार माध्यम. डॉक्टर श्रीपाद सबनीस, अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलनाचे माजी अध्यक्ष, त्यांचं एक स्टेटमेंट आहे, प्रसार माध्यम या देशामध्ये लोकशाहीचा चौथा मजबूत स्तंभ नसून लोकशाही नावाच्या तिरडीचा चौथा बांबू आहे. कोण सांगताय? श्रीपाद सबनीस. ऑलरेडी लोकशाहीची तिरडी झालेली आहे, त्याचा तो बांबू आहे असं म्हटलं जातं. म्हणजे साहेब, पूर्वी वर्तमानपत्र आधी छापली जायची आणि मग ती विकली जायची. आता आधी विकली जातात आणि मग छापली जातात. हा फरक आहे, लक्षात घ्या. मार्क ट्वेन नावाचा एक राजकीय विचारवंत आहे, तो असं लिहितो की अगर आप अखबार नहीं पढ़ते हो, वाचताय ना पेपर सगळे, अगर आप अखबार नहीं पढ़ते हो तो आपके पास जानकारी नहीं है, और अगर आप अखबार पढ़ते हो तो आपके पास गलत जानकारी है. वाचत नसला तर माहिती नाही आणि वाचत असला तर चुकीची माहिती आहे तुमच्याकडे, बरोबर आहे. Between the line and bottom the line, बातमी पाठीमागची बातमी आपल्याला कळली पाहिजे. जे पेपरला आलं, जे टीव्ही मध्ये दिसलं ते सगळं खरं आहे का? या देशातला सगळ्यात मोठा धोका तुम्हाला मी कुठला सांगतोय? मीडिया, प्रसार माध्यम. बातमी पाठीमागची बातमी आपल्याला बघता आली पाहिजे. टीव्ही या शब्दाचा फुल फॉर्म काय? टेलिव्हिजन. आता मी नवीन फुल फॉर्म तुम्हाला सगळ्या कुपवाडकरांना सांगून जातो. टी म्हणजे ताबडतोब आणि व्ही म्हणजे वाटोळं. ताबडतोब वाटोळं करणारं यंत्र आहे टीव्ही आणि त्याच्यावरती आपण बातम्या पाहतात. त्याच्यावरतीच आता त्यांनी सांगितलं ते झुकेगा नहीं साला, ते सगळं आपण बघतो. त्या मुद्द्याकडे मी येणार. पण मग सगळेच पत्रकार हे हरामखोर आहेत तो, सगळेच पत्रकार विकले गेलेत का सांगा? अजिबात नाही ना. कितीतरी पत्रकार आहेत. गेल्या 10 वर्षात सागरिका घोष नावाच्या एका महिला पत्रकाराने राजीनामा दिला, पी साईनाथ नावाच्या एका पत्रकाराने राजीनामा दिला, कित्येक पत्रकारांनी राजीनामे दिले. द्यायलाच पाहिजेत. आचार्य जावडेकर नावाचे एक पत्रकार होते स्वातंत्र्यपूर्व काळात, त्यांचं एक वाक्य मला प्रचंड भावलं, संपादकाचा राजीनामा त्याच्या खिशात तयार असला पाहिजे. तयारच नाही ना बातमी सत्तेच्या विरोधात लावायची, हे फेकला तुझ्या तोंडावर राजीनामा.
एवढं संपादकाची ताकद असायला पाहिजे. विकले न गेलेले कितीतरी पत्रकार आहेत, पण तो विकला गेला नाही म्हणून त्याला त्याच्या आयुष्यातनं उठवायचं. बिहारच्या शिवशंकर नावाच्या आमच्या पत्रकाराला भर चौकात दिवसा ढवळ्या गोळ्या घालून मारलं गेलं. आमच्या उत्तर प्रदेशच्या सलमान अली खान, सलमान खान नव्हे, सलमान अली खान नावाच्या एका पत्रकाराला त्याच्या 9 वर्षाच्या पोरासहित दिवसा ढवळ्या भर चौकात गोळ्या घालून मारलं गेलं. एवढंच नाही, अशोक श्रीवास्तव नावाचा एक पत्रकार उत्तर प्रदेशचा, त्यालाही गोळ्या घालून मारलं गेलं. त्याच्या पुढं अगदी अलीकडं छत्तीसगड राज्यामध्ये बिस्तर जिल्ह्यात मुकेश चंद्रकोर नावाचा एक पत्रकार, त्या पत्रकारानं त्या ठिकाणच्या कॉन्ट्रॅक्टरच्या भ्रष्टाचाराची बातमी उघडकीला आणली. तो ऑलरेडी एनडीटीव्हीला काम करतोय, पण एनडीटीव्हीवर काय भ्रष्टाचाराची बातमी घेणार आहेत काय? घेतील काय? त्या चॅनेलवरती घेणार नाहीत म्हणून त्याचा एक युट्यूब चॅनेल आहे, माझा एक युट्यूब चॅनेल आहे तसाच. त्या युट्यूब चॅनेलवरती त्यानं बातमी लावली. 2 दिवसामध्ये मुकेश चंद्रकोर गायब झाला. त्याच्या सख्या भावाला शंका आली, त्याने त्या संबंधित कॉन्ट्रॅक्टरच्या विरोधात तक्रार दिली आणि पोलिसांनी तपास केल्यानंतर त्यांच्या लक्षात आलं की त्या कॉन्ट्रॅक्टरच्या घराच्या समोर सेप्टिक टँकमध्ये, अर्थात संडासच्या टाकीमध्ये त्याची बॉडी टाकलेली होती. कुणालाही शंका येऊ नये म्हणून त्या टाकीवरती सिमेंट कॉन्क्रीटचं बांधकाम केलेलं होतं. एवढा हरामखोरपणा, माणुसकीचे मुडदे पडतायत, लक्षात ठेवा. किडा मुंग्यासारखी माणसं या देशामध्ये मारली जात आहेत. हा लोकशाही पुढचा सगळ्यात मोठा धोका नाही का? तुमचं मत ठीक आहे ना, माझं मत तुम्हाला पटत नसेल. वॉल्टेअर नावाचा विचारवंत लोकशाहीला पूरक असं एक वक्तव्य सांगतोय की तुमचं मत मला पटतच नाही, पण त्या मांडण्याच्या तुमच्या हक्कासाठी मी प्राणपणाने लढेन. मांडलं पाहिजे ना, प्रत्येकाला हक्क मांडण्याचा अधिकार आहे, लक्षात ठेवा. पण तुमचं मत पटतच नाही म्हणून तुला डायरेक्ट उडवूनच टाकाय, डायरेक्ट गोळ्या घालायच्या. हे काय काढायलंय तुम्ही नवीनच?